आज मी तुम्हाला दोडक्यापासून अतिशय चविष्ट पदार्थ दाखवणार आहे. आज आपण दोडक्याचा ठेचा किंवा भाजी करणार नाही आहोत. आज मी तुम्हाला खूप जास्त वेगळी रेसिपी दाखवणार आहे दोडक्याची. ही तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता, मुलांच्या टिफिनसाठी करू शकता किंवा मग नाश्त्याला सुद्धा नक्कीच करू शकता. करायला अतिशय सोपी आहे, त्याचबरोबर खूप जास्त हेल्दीसुद्धा आहे. बऱ्याचदा दोडका प्रत्येकाला आवडत नाही, तर मग हा पदार्थ जर केला ना तर यामध्ये दोडका आहे ही गोष्टच समजत नाही. पहा, आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी तर कवळा दोडका घ्यायचा आहे. शक्यतो कवळ्या दोडक्याचाच वापर करा. आता आपल्याला या दोडक्याची अशा पद्धतीने वरची जी शीर आहे ती काढून घ्यायची आहे. दोडका खूप जास्त कवळा असेल, शीर नाही काढली तरी चालणार आहे, पण शक्यतो अशी वरवर शीर काढून घेतली ना की मग खाताना ती अशी दाताखाली येणार नाही. तर पहा, इथे मी संपूर्ण दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतरनं दोडका एका पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि आता व्हिडिओ दाखवतीये ना अगदी त्या पद्धतीने या दोडक्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. पहा, मी इथे मोठ्या मोठ्याच अशा फोडी केलेल्या आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, एवढ्या मोठ्या फोडी केल्यावरती समजणार नाही का की दोडक्याची ही रेसिपी आहे? अजिबात समजणार नाही. पहा, इथे मी आधी हे दोन दोडके घेतलेत ना, या दोन्ही दोडक्यांच्या अशा फोडी करून घेते. बरं, मी ही रेसिपी तीन जणांसाठी करते, त्यासाठी दोन दोडके पुरेसे आहेत. तशी भाजी केली तर एवढा दोडका कोणी खाणार नाही, पण या पद्धतीने केलं ना तर खात्रीने सांगते सगळे आवडीने खातील. आता चॉपर पाहून तुम्हाला वाटलं असेल आपण ठेचा करतोय की काय, अजिबात नाही. आपण भाजीचा कोणताच प्रकार करत नाही आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी संपूर्ण दोडका अशा पद्धतीने चॉपरमध्ये घालून घेतला. त्यानंतरनं भरपूर असा लसूण घालायचा आहे आपल्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अद्रकचा छोटासा तुकडासुद्धा यामध्ये घालू शकता. आता इथे चॉपरला आपल्याला हे सर्व छान असं बारीक करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये ऑन ऑफ मोडवर सुद्धा हे फिरवून घेऊ शकता किंवा मग दोडका तुम्ही किसून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. चॉपरमध्ये सोपं जातं, त्यामुळे मी इथे चॉपरमध्ये अशा पद्धतीने हा दोडका बारीक करून घेतलेला आहे. आता तुम्हाला जर हा पदार्थ हिरव्या मिरचीतला करायचा असेल तर तुम्ही लसूण घातला त्यावेळी हिरवी मिरचीसुद्धा तोडून यामध्ये घालू शकता. जितक्या प्रमाणात तुम्हाला तिखट हवं आहे ना त्या प्रमाणामध्ये इथे हिरवी मिरची तुम्ही वापरू शकता. आता पहा, इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी बेसन पीठ काढून घ्यायचे. तर तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार बेसन पिठाचं प्रमाण ठरवा. इथे मी जवळपास एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेते. तुम्ही कोणत्याही वाटीने मोजून घेऊ शकता.
तर पहा, इथे मी अंदाजे घेतले, पण तुम्ही कोणत्याही एका वाटीने मोजून बेसन पीठ घ्या. एक वाटी बेसन पीठ घेतलं की त्याला अर्धा वाटी रवा घ्यायचा. अगदी परफेक्टच प्रमाण हवं आहे असं काही नाही, थोडंसं वरखाली झालं तरी चालणार आहे, आपला पदार्थ अजिबात फसणारा नाही आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतरनं थोडासा ओवा आवर्जून घाला, हातावरती थोडासा कुस्करून ओवा घालून घ्यायचा. त्याबरोबर एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतरनं जिरं घातलंय, जिरंसुद्धा थोडंसं असं क्रश करून हातावरती थोडं कुस्करून घालते, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येईल यामध्ये. तुम्ही जिरा पावडर वापरली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं हळद पावडर घालून घ्यायची आपल्याला. सोबतच चवीनुसार लाल तिखट घातलंय मी. त्याचबरोबर धना पावडर घालायची आहे आणि सगळ्यात शेवटी इथे मी पावभाजी मसाल्याचा वापर केलेला आहे एक चमचा. तुम्हाला जो मसाला आवडत असेल ना तो तुम्ही इथे वापरू शकता. जर हिरवी मिरची घालताय तर लाल तिखट स्किप केलं तरी चालेल. आता पहा, आपण जे चॉपरला फिरवून घेतलेला दोडका आणि लसूण होता ना तो यामध्ये घालून घेतला. त्यानंतरनं अर्धी वाटी कसुरी मेथी घातली आहे मी. तुम्ही कसुरी मेथीऐवजी कोथिंबीर वापरली तरी चालेल किंवा पालक बारीक चिरून वापरली तरी चालेल. तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये नक्कीच बारीक चिरून घालू शकता. आता हे सर्व साहित्य आपण छान असं एकजीव करून घेऊया. पहा, अशा पद्धतीने टिफिनसाठी जर करायचं असेल ना तर खूप छान मेनू आहे हा, कारण की लईत लई दहा मिनिटांमध्ये तुम्ही टिफिनसाठी हा पदार्थ करू शकता. मुलांच्या टिफिनना द्याल तर पहा, भरपूर जर भाज्या घातल्या तर पौष्टिकसुद्धा होतं आणि मुलंसुद्धा आवडीने खातात, कारण हा पदार्थ तयार झाल्यानंतर खूप जास्त रुचकर लागतो. तर आता गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जितकं आवश्यक आहे ना तितकंच पाणी घालायचं आहे. हे बॅटर आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही आहे आणि आत्ता जसं आहे तसं अगदी घट्टही ठेवायचं नाही आहे. यामध्ये मी अजून थोडं पाणी घालणार आहे, पण आपल्याला सुरुवातीला थोडं पाणी घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर न लागेल तसं पाणी घालायचं आहे. जर तुम्ही एकदम सुरुवातीलाच जास्त पाणी घातलं ना तर मग ह्या पिठाच्या गाठी होऊ शकतात. बेसन पिठाच्या खूप पटकनी गाठी होतात. जर जास्त पाणी घातलं तर त्याच्या गाठी होतील आणि मग गाठी मोडायला तुम्हाला अवघड जाईल. त्यामुळे सुरुवातीला आधी थोडं पाणी घाला, त्यानंतरनं गरजेनुसार लागेल तसं पाणी यामध्ये ॲड करा. पहा, इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर खूप घट्ट नाही आहे, त्याचबरोबर अगदीच पातळही करायचं नाही आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी हे बॅटर ठेवलेलं आहे. अगदी परफेक्ट आहे. आपण नेहमी जसे डोसे वगैरे करतो ना त्या पद्धतीचं बॅटर आपल्याला करायचं आहे. आता एका पॅनवरती पहा, गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि पॅनला आहे ना आपल्याला सगळ्यात आधी पाण्याचा हात मारायचा आहे, कारण तवा आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे. तवा छान गरम झाल्यानंतर ना त्यावरती थोडंसं पाणी शिंपडलं आहे आणि मग गरजेनुसार मी इथे तेल लावून घेते आहे. तुम्ही तेलाऐवजी बटरचा, तुपाचा वापर नक्कीच इथे करू शकता.
आता आपल्याला यावरती हे बॅटर दोन पळ्या अशा घालून घ्यायचे आणि छान असं पसरवून घ्यायचे. जितकं शक्य होईल तितकं पातळ पसरवून घ्यायचं. आपण नेहमी बेसन पिठाच्या पोळ्या करतो ना, अगदी त्या पद्धतीने करायचे. आपण यामध्ये दोडका आणि इतरही भाज्या तुम्ही घालू शकता, त्यामुळे हा बेसन पिठाचा पोळा खूप जास्त पौष्टिक होणार आहे. आता पहा, मी सगळीकडे हे छान पसरवून घेतलं. झाकण ठेवून होऊन देऊया. खालची साईड छान होऊन द्यायची आहे, त्यानंतरच पलटी करायची आहे. आता वरच्या साईडनी मी थोडंसं तेल लावून घेते. तुम्ही हवं तर बटर किंवा तूप इथे वापरू शकता. खालची साईड छान अशी झालेली आहे, आपण ही पलटी करूया. बघा, अजिबात तुटत नाही, चिटकत वगैरे नाही. अगदी परफेक्ट असा आपला हा डोसा म्हणा किंवा धिरडं म्हणा तयार होतो. छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे. आपण अजिबात सोडा, इनो काहीही वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा खूप छान होतात. आपण यामध्ये रव्याचा वापर केला आहे, त्यामुळे याला एक कुरकुरीतपणा येतो. फक्त हे धिरडं घालताना आहे ना छान पातळ घाला, म्हणजे मग खायलासुद्धा छान लागतं. दोन्ही साईडनी अशा पद्धतीने छान असं हे भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असं डाग पडेपर्यंत हे धिरडं मी भाजून घेतलेलं आहे. फास्ट गॅसवरती धिरडी करू नका, मीडियम फ्लेमवर, मीडियम टू लो फ्लेमच ठेवायची शक्यतो आणि त्यावरती ही धिरडी करून घ्यायची, कारण बेसन पिठाला शिजायला वेळ लागतो. जर बेसन पीठ कच्चं राहिलं तर पोटाला लवकर बाधू शकतं, त्यामुळे बारीक गॅसवरती छान होऊन द्या, रंग बदलेपर्यंत छान खरपूस होऊ द्या. जर तुम्ही बारीक गॅसवर केलं ना तर थोडा वेळ लागेल, पण ही धिरडी कुरकुरीत होतील आणि खायलासुद्धा छान लागतील. तेलाचा थोडा जास्तीचा वापर केलात ना तर हे धिरडं थोडं अजून जास्त कुरकुरीत आणि छान लागतं. मी वरच्या साईडनी परत ह्याला तेल घातले, झाकण ठेवून हे होऊन देते, तोपर्यंत जे एक झालेलं धिरडे ते तुम्हाला दाखवते. ही धिरडी गरम गरम खायला तर छान लागतातच, पण थंड झाल्यानंतरनं सुद्धा छान लागतात. या धिरड्यांसोबत कोणत्याही प्रकारची चटणी नसेल ना तरी चालणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा आपली जी खोबऱ्याची चटणी आपण नेहमी करतो ती चटणी किंवा मग कोणत्याही प्रकारचा सॉस वगैरे वापरू शकता. पहा, चहासोबतसुद्धा अप्रतिम कॉम्बिनेशन आहे, म्हणून म्हटलं नाश्त्यालासुद्धा करू शकता, जेवताना साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही नक्कीच हा पदार्थ करू शकता. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.